सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे धर्मगुरु आद्यगुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा फार चरणाचा नसून चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आपण आजच्या सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चिंतनाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, जगाचा चालक ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याच्या कृपेने आपल्या अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेत चालू असलेला बालकीर्तन महोत्सव, या कीर्तन महोत्सवामध्ये आज मला कीर्तन करण्याची संधी मिळाली हे मी माझं परमभाग्य समजते व माझ्या गुरुवारी हरिभक्त पारायण साध्वी sonali didi karpe यांच्या चरणी नतमस्तक होते, माझ्या आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होते व सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सर्वप्रथम अभंगाचा आपण सरळ अर्थ पाहू. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सार काय असार काय हे आपल्याला समजावून सांगतात. तुकोबाराय म्हणतात, या सार विचार करा, असार विचार करू नका. सार विचार करून भगवंताचं नाव आपण कंठामध्ये धारण करा. आपण जरी भगवंताचं कंठामध्ये नाव धारण केलं तर आपल्यावर किती जरी मोठं संकट आलं तरी त्या संकटाचं निरसन होतं. आपण या जन्माला आलोत ना, तर या कुळामध्ये आलो, जन्माला आलोत, भगवंताचं नाव घेतलं, त्याचं रात्रंदिवस श्रीहरीचं चिंतन केलं तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपण जरी रात्रंदिवस देवाचं श्रद्धेने भावाने नाव घेतलं तर अशी कोट्यवधी कुळे पावन होतात. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विनोदी भाषेत सांगायचं म्हणलं तर हा झाला आज अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे धर्मगुरू आद्यगुरु जगद्गुरु तुकोबाराय. आता तुम्हा आम्हाला प्रश्न पडला असेल की कीर्तन सुरू झाल्यापासून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दोनदा नाव घेतलं का बरं? काय उपकार आहे त्या राजाचे आपल्यावरती? बघा, महिला म्हणतात तुमच्या कपाळावरती आज कुंकू कुणामुळे दिसतंय तर राजांमुळे. पुरुष मंडळांच्या डोक्यावरती टोपी कुणामुळे दिसते तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि आज मी या नारदाच्या गादीवर उभा आहे कुणामुळे तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्या राजाचे आपल्यावर फार उपकार आहेत. आज जर एक राजा नसता तर मला अशी मागणी मागावी लागली असती, हुजूर मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या कर सकती हूँ? अशी मागणी मला मागावी लागली असती. पण त्या राजाचे उपकार आहे की मला अशी मागणी मागावी लागत नाही. आपण त्या राजाचे एकदा नावाचा जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय, जय.
असो, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सार काय असार सांगतात. आता तुम्ही म्हणाल सार म्हणजे काय ना सार म्हणजे काय. आता तुम्हाला भुईमुगाची शेंग माहीत आहे का हो? तर भुईमुगा शेंगाचं टरफल कसं आहे? असार आहे व त्यामधला शेंगदाणा सार आहे. आता आंबा माहीत आहे का? आंब्याचं साल कसं आहे? तर असार, व त्यामधलं कोई कशी आहे? तर सार, व त्यामधला गाभा कसा आहे? तर सार आहे. व पेढा, पेढ्याला टरफल कसं असतं हो? तर पेढ्याला टरफलच नसतं. पेढा जसा संपूर्ण सार आहे तसा भगवान परमात्म्याचं नाव सार आहे. म्हणून त्या भगवान परमात्म्याचं आपण नाव कंठामध्ये धारण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही विचार तरी कोणता करायचा? तर तुकाराम महाराज म्हणतात,
सारा सार विचार करा उठा उठी, क्षणोक्षणाची हो करावा विचार हो, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार,
जय हो जय हो हरि बोल.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू.
जय हो, जय हो,
हो हो नाशिवंत देह हो जाणार सकळ हो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
जय हो. नाशिवंत देह जाणार सकळ,
जय हो जय हो.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार
हरि बोल. जाणार सकळ.
क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की क्षणाक्षणाला हाच विचार करा की आपण या भवसिंधामधून कसं तरून जातो. आता पहिला विचार असा आहे की तो कधीच करू नये, तो म्हणजे असा की आपल्यापासून एखाद्याला त्रास होईल हा विचार कधीच करू नये. व दुसरा विचार असा आहे की पुरुष मंडळ एकदा की केला की परत करू नये, तो म्हणजे एकदा की घरी आणली की दुसरी आणण्याचा विचार करू नका. एका पुरुषा दोन नारी पाप वसे त्याच्या घरी. एखाद्या पुरुषाच्या घरी जरी दोन बायका असतील तर त्याच्या घरी पाप होतं. मी असंच एकदा कीर्तनात सांगितलं की एक घरी आणली की दुसरी आणण्याचा विचार करू नका. एक व्यक्ती मधीच कीर्तनात उठला व मला म्हणाला, ताई तुम्ही म्हणता एक घरी आणली की दुसरी आणण्याचा विचार करू नका, मी तर तिसरी आणली, मग आता दुसरीचा विचार कशाला करायचा? असे काही काही माणसं असतात. पण तिसरा विचार असा आहे की तो सतत करावा, सारखा करावा, तो कोणता तर अभंगाचा प्रथम चरण.
सारा सार विचार, सारा सार विचार,
सारा सार विचार करा उठा
करा उठा उठी, सारा सार विचार, सारा सार विचार, सारा सार विचार करा उठा उठी.
सारा सार विचार, सारा सार विचार, सारा सार विचार करा उठा उठी.
करा उठा
सारा सार विचार हो हो, सारा सार विचार हो हो, सारा सार विचार करा उठा उठी.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
जय हो जय हो, हरि बोल. नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी
जय हो.
विठोबाचे. तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने निरसेल
संकट,
तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने निरसेल संकट संकट.
सारासार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात की तुम्ही सार विचार करून कंठामध्ये भगवान परमात्म्याचं नाव धारण करा. आता तुम्ही म्हणताल ताई कंठामध्ये म्हणजे कसं, तर जसं हनुमंतरायांनी भगवंताला हृदयामध्ये साठवलं त्याचप्रमाणे बघा, ज्यावेळेस रामाचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस रामप्रभूंनी सर्वांना काही ना काहीतरी भेटवस्तू दिली, पण एक पात्र असं होतं की त्याला काहीच दिलं नाही, ते म्हणजे हनुमंतराय. मग सीता मातांना हे पाहिलं व ते रामप्रभूंकडे गेले व म्हणाले, प्रभू तुम्ही सर्वांना काही ना काहीतरी भेटवस्तू दिली पण हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. त्यावेळेस रामप्रभू म्हणतात, सीता आज तू कुणामुळे येते असेल तर हनुमंतामुळे, आणि माझा भाऊ लक्ष्मण आज जिवंत आहे कुणामुळे तर हनुमंतरायामुळे. त्याच्या पायावर जरी मी जीव जरी ठेवला तरी ते देखील कमीच आहे. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. मी माझा प्राण जरी काढून त्याच्या पायावरती ठेवला तरी देखील माझ्याकडून त्याचे उपकार फिटू शकत नाही, असं म्हणून रामप्रभू निघून गेले. त्यानंतर सीतामाता हनुमंतरायांकडे आले व म्हणाले, आपल्या गळ्यामधला हार काढला व हनुमंतरायांना दिला व म्हणाले, हनुमंता हे धर हार. हनुमंतराय ते हार घेतला व एका उंच झाडावर जाऊन बसले व त्या हारातला एक एक मणी काढून दाताखाली फोडून खाली टाकत होते. हे एका वानराने पाहिलं आणि तो पळतच सीतेमातेकडे गेला व म्हणाला, माते तुम्ही जो नवरत्नाचा हार हनुमंतरायांना दिला होता ते दाताखाली घेतात आणि फोडून खाली टाकतात. असं म्हटल्याच्या नंतर सीतामाता रागातच हनुमंतरायांकडे गेल्या व म्हणाल्या, का रे हनुमंत तुला कळत नाही का, पृथ्वी अनमोल किमतीचा मी तुला हार दिला आणि तू दाताखाली फोडून खाली टाकतोय. त्यावेळेस हनुमंतराय म्हणतात, माते रागावू नकोस ग, या हारामध्ये मी पाहतोय माझे रामप्रभू आहेत का. त्यावेळेस सीतामाता रागाच्या भरात म्हणल्या की तू या हारामध्ये काय पाहतोय, तुझा राम आहे का, तुझ्यामध्ये राम आहे का ते बघ. असं म्हटल्याच्या नंतर हनुमंतरायांनी आपली छाती टर टर फाडली आणि एक राम नव्हे तर अख्खी रामपंचायत दाखवून दिली. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रैलोक्याचा, ओ साठविला दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
त्याची माता धन्य त्याचा पिता.
हो धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता. हो साठविला दाता त्रैलोक्याचा, हो साठविला दाता त्रैलोक्याचा.
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
त्रैलोक्या.
जसं हनुमंतरायांनी भगवंताला हृदयामध्ये साठवलं, तसं सावता महाराजांनी देखील भगवंताला हृदयामध्ये साठवलं. एक वेळेस सावता महाराज शेतामध्ये काम करत असताना भगवान परमात्मानी एका व्यक्तीचे रूप घेऊन सावता महाराजांकडे गेले व म्हणाल्या, सावतोबा सावतोबा, आम्हाला कुठेतरी लपण्यासाठी जागा द्या. दोन चोर माझ्या मागे लागले आहेत, ते मला मारतील व माझ्यापासून सर्व काही लुटून घेतील. त्यावेळेस सावता महाराज म्हणाल्या, तुम्ही विचार कशाला करतात, इथे ऊस आहे, मक्का आहे, यामध्ये लपा. त्यावेळेस भगवान परमात्मा त्या व्यक्तीच्या रूपामध्ये म्हणू लागले की ते चोर खूप बेकार आहेत, की ते कुठेही शोधू शकतात, तुम्ही अशा जागेवर लपा की तिथे मला कोणीच शोधू शकत नाही. मग त्यावेळेस सावता महाराजांना कळालं की हा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः भगवान पांडुरंग परमात्मा आहे. मग त्यांनी देखील मागचा पुढचा विचार नाही केला व हातात विळा होता, त्या विळाने आपली छाती टर दिशी फाडली आणि भगवंताला हृदयामध्ये लपायला जागा दिली. म्हणजे मला सांगायचं काय की भगवंताला हृदयामध्ये साठवायचं कसं, जसं हनुमंतरायांनी आणि सावता महाराजांनी साठवलं तसं भगवंताला हृदयामध्ये साठवायचं. भगवंताचं नाम हे खूप सार आहे, खूप सार आहे. भगवंताच्या नावापेक्षा मोठं काय नाही. नाम हे सर्वात मोठं आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे,
हो गगनाहुनी वाढ नाम आहे,
गगनाहुनी वाढ नाम आहे, हो गगनाहुनी वाढ नाम आहे. निवृत्तीसी चाड ज्ञानदेव पूसे, निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे, हो गगनाहुनी वाढ नाम आहे.
हो गगनाहुनी वाढ नाम आहे, हो गगनाहुनी वाढ नाम आहे.
नाम आहे.
भगवंताचं नाम हे आकाशापेक्षा देखील मोठं आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई तुम्ही फक्त म्हणतात की भगवंताचंच नाव धारण का करायचं कंठामध्ये? तर ऐका, भगवंताच्यावर आपल्यावर फार उपकार आहे. पण आजकालच्या लोकांचं असं झालं आहे की उपकाराची फेर अपकारण करतात. एक आठवलं म्हणून एक उदाहरण सांगते. एका गावामध्ये एका पुरुषाने दोन तरणी बाणगोरे नवीन घेतली व त्याने ते बैल गाडी बैलाला झुपले व शेतामध्ये निघाला. शेतामध्ये गेला, दिवसभर राब राब लावला शेतामध्ये व संध्याकाळची वेळ झाली. तो पुन्हा घराकडे निघाला. घराकडे येत असताना त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला व तो लोकांना म्हणू लागला, काका दादा मामा बाजूला सरका, माझ्या गाडीवरचा ताबा सुटलाय, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, तुम्ही बाजूला सरका. ते गावचे लोक तुमच्यासारखेच चांगले होते, ते त्यांना त्या व्यक्तीला रस्ता देत होते. कसं बसं तो गावच्या येशीपर्यंत आला, पण गावच्या येशीमध्ये शांत काकू नावाची बाई कमरावर हात देऊनच उभा होती. त्याने त्या शांत काकूला पाहिलं आणि त्याचं अंग थरथरच कापू लागलं. तो म्हणाला, शांत काकू तुम्ही बाजूला सरका, गाडी बैलाचा ताबा सुटलाय, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, तुम्ही गाडीला जायला जागा द्या. ती शांत काकू म्हणाली, रस्ता काय तुझ्या? तुम्हीच म्हणा, मी नाही म्हणत. ते म्हणाला, रस्ता माझ्या बापाचा नाही, पण गाडी बैलाला जायला तुम्ही जागा द्या. ते शांत काकूने ऐकलं नाही. त्याच्या पायावरून गाडी बैल गेली व तिच्या पायाला दुखापत झाली. आता तुम्ही सांगा, तुमच्या पायाला जखम झाल्याच्या नंतर तुम्ही दवाखान्यात जातात की पोलीस स्टेशनमध्ये? तर दवाखान्यात जातात. पण ती बाई पोलीस स्टेशनमध्ये गेली व केस नोंदवली. ती म्हणाली की ह्या बाबाने माझ्या पायावरून गाडी बैल घातली. मग ती केस कोर्टामध्ये गेली. इकडं त्या व्यक्तीला झोप येईना. मग त्यांच्या बायको म्हणाली की तू असं कर, तुम्ही असं करा की तुम्ही एका वकिलाला लावा, म्हणजे ते तुमची केस जिंकेल. त्याने तसंच केलं, एका वकील लावला. त्या वकिलाला सगळी घडलेली हकीकत सांगितली. त्यावेळेस तो वकील म्हणाला की तुम्ही 20,000 रुपये द्या, मी तुमची केस जिंकेल. तो म्हणाला ठीक आहे, पण तिथे कोर्टमध्ये गेल्यानंतर जज साहेबांनी एखादा प्रश्न विचारला तर मी काय सांगायचं? त्यावेळेस ते म्हणाला तुम्ही फक्त बुईंग म्हणायचं. बरं झालं, गेले कोर्टामध्ये. एका कस्टडीमध्ये शांता काकू, दुसऱ्या कस्टडीमध्ये तो व्यक्ती. जज साहेबांनी प्रश्न विचारला त्या व्यक्तीला, तुमचं नाव काय? हा म्हणायचा बुईंग. तुमचं गाव काय? बुईंग. तुमच्या वडिलांचं नाव काय? बुईंग. काल काय झालं? बुईंग. बुईंग बुईंग म्हणल्यामुळं शांता काकूला आला राग. ती म्हणाली की काल मुर्द्यानीच म्हणत होता, काकू बाजूला सरका बाजूला सरका, पायावरून चाक जाईल, दुखापत होईल, आणि आज मुर्दा नुसता बुईंग बुईंगच करतोय. असं म्हटल्याच्या नंतर जज साहेबांना कळालं की यामध्ये या व्यक्तीची काही चूक नाही, सारी चूक या शांता काकूची आहे. त्या शांता काकूला धरलं तसं कस्टडीत टाकलं. हा नाचतच घरी आला, नर नारा नर नारा नारा नर नारा असं करत तो घरीच आला व घरी आल्या आल्या म्हणाला, आपल्या बायकोला म्हणाला, तू आता चांगले भजे काढ, कुरडई काढ, मला लई खायचेत. म्हणून तिच्या पत्नीने गरम गरम असे भजे केले. त्याने एक खटीच भजे तोंडामध्ये घातले, 10 भजे एक खटी तोंडामध्ये घातले. तितक्या दरवाजात वकील आला व वकील म्हणाला, वेजदार साहेब आमचे पैशाचं काय झाला? तो म्हणाला, बुईंग विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
असे काही लोक उपकारावर देखील अपकार करतात, पण भगवान परमात्म्याचे आपल्यावर फार उपकार आहेत. भगवंताने आपल्याला हा नरदेह दिलाय, कशासाठी? तर भजनासाठी.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
जय हो जय हो.
दिला देह भजना गो
तो या झाला पाटा बाधिकेचा, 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 देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
देवाने हा देह कशासाठी दिलाय? तर भजनासाठी दिलाय. देहाचे 4 प्रकार पडतात. पहिला असा आहे की विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देहाचे चार प्रकार मिळतात. जे पहिला प्रकार असा आहे की त्यांना हा देह मिळाला पण कळाला नाही, ते म्हणजे तुम्ही आम्ही. आपल्याला देह मिळाला आहे पण या देहाची किंमत का आली का हो? तर नाही. व पशुपक्षी त्यांना हा देह मिळालाही नाही आणि कळालाही नाही. व तिसरा प्रकार असा आहे की ते स्वर्गातील देव, त्यांना देह मिळाला नाही पण देहाची किंमत कळाली. स्वर्गातले देव मृत्यूलोकी जन्म घेण्यासाठी इच्छा करतात. स्वर्गीच्या मरा इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आव्हा. चौथा प्रकार असा आहे की ते म्हणजे संत. संतांना हा देह मिळाला पण आणि कळाला पण. संतांना हा देह मिळाला कळाला पण. संतांनी या देहाला येऊन भगवंताचं नामस्मरण केलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपण या जन्माला आलोत आणि भगवंताचं नामस्मरण जर केलं तर आपल्यावर किती जरी मोठं संकट आलं तरी त्या संकटाचं निरसन होतं. अभंगाचं दुसरं चरण.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
तराल दुर्घट भव सिंधू, तराल दुर्घट भव सिंधू, तराल दुर्घट
जय हो जय हो, हरि बोल,
भव सिंधू, तराल दुर्घट भव सिंधू. साप धप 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 मगरे मा, पम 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 गरे सा ग, मग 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 रे सा नी रे, धनी नि सा सा रे रे ग ग रे सा, धनी नि सा सा रे रे ग ग रे सा, धनी नि सा सा रे रे ग ग रे सा.
जय हो, हरि बोल.
धराल दुर्घटा भव सिंधू, धराल दुर्घटा भव सिंधू, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
तराल दुर्घटा भव सिंधू, तराल दुर्घटा भव सिंधू, गरे ग म ग ग म ग ग म ग सा प म प ग म प ग म रे ग सा रे नि सा प नि नि सा सा रे रे ग रे ग म ग ग म ग ग म ग.
जय हो, जय हो, जय हो,
तराल दुर्घटा भव सिंधू, तराल दुर्घटा भव सिंधू, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, निरसेल संकट.
जय हो. निर्सेल संकट.
च्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. सर्वांनी एकदा मोठ्याने वरती हात करायचे आहे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
विठ्ठल.
विठोबा रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखु, विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.